पंचायत ही जी पहिली अधिसूचना तीन जून एकूण दोन हजार बावीस रोजी निघाली परंतु दुसरी व अंतिम अधिसूचना अजून निघाली नाही तर ती नगरविकास खात्याकडनं निघाल्यास त्या ठिकाणी माझ्या टेंभुर्णी हे मोठं गाव आहे आणि त्याला त्या सर्व विकास कामाला पर्याय खुले होतील माढा नगरपंचायत होऊन देखील तिथं गेल्या आठ दहा वर्षात जे म्हणावे तशी कामं झाली नाहीत माढा नगरपंचायतच्या शहरामध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषदची मुख्य जागा आहे पंधरा एकरापेक्षा आणि त्याला जर पेरीफेरीला आपण त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी निधी उपलब्ध करून दिला दोन मजली तर त्या ठिकाणी व्यवसाय चालू होतील आणि त्या शाळेला कंपाऊंडचं पण काम होईल त्या ठिकाणी आम्हाला राहणारे कर्मचारी जे आहेत त्यांच्यासाठी तिथं सोय नाही कर्मचाऱ्याबरोबर तिथं आम्हाला माढा तहसील ऑफिसचं काम चालू आहे आणि त्या बिल्डिंगला दोन मजल्यासाठी चौदा कोटी रुपये मंजूर झालेत काम अंतिम टप्प्यात येते परंतु फर्निचर साठी निधी उपलब्ध ह्यात नाहीये तो निधी उपलब्ध दे करून दिल्यास पुढच्या काळामध्ये ते काम होऊन त्या ठिकाणी तहसील ऑफिस आता एका खाजगी शाळेच्या ठ्या रयत शिक्षण संस्थेच्या शा कॉलेजमध्ये आता तहसील ऑफिस बसतंय आणि तहसील अवस्था खूप बिकट आहे त्यामुळे ते लवकरच चालू करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा त्याचबरोबर माडा शहरामध्ये आम्हाला त्या ठिकाणी प्लेग्राऊंड आहे त्याला निधी उपलब्ध करून देत असताना आमच्या इथं गार्डनसाठी देखील निधी उपलब्ध करून द्यावा छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वरुढ पुतळा बसवावा त्यासाठी निधी उपलब्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा अण्णाभाऊ साठेंचा आणि त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा या ठिकाणी स्मारक होण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा ही देखील आमची मागणी आहे नाट्यग्रहासाठी देखील आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला निधी उपलब्ध होऊन आवश्यक आहे त्याचबरोबर एस टी पीचा प्लांट त्या ठिकाणी केल्यास महाडेश्वरी आमच्या देवीच्या तीर्थक्षेत्रासाठी निधी उपलब्ध करून द्यावा म्हाडा शहरातल्या माझ्या शेजारी असलेल्या पंढरपूर नगरपंचायतीमध्ये त्या ठिकाणी एक खूप मोठा विषय आहे तो असा विषय आहे की साहेब त्या नगरपालिकेने दो गट नंबर सतरामध्ये एक आमच्या भागातली पंतप्रधान आवास योजना त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्याला आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या तर ती छत्तीस कोटी रुपये सदोतीस कोटी शहाऐंशी लाख रुपयेची योजना त्याला अकरा कोटी सव्वीस लाख रुपये मिळाले नऊशे ब्याण्णव घरं त्या ठिकाणी होती तर नऊशे अठ्ठ्याऐंशी लोकांनी आठशे ब्याण्णव घरं होती नऊशे अठ्ठ्याऐंशी लोकांनी त्या ठिकाणी अर्ज केले आणि बुकिंग अमाऊंट भरल्या दोन हजार अठरा रोजी हे काम चालू झालं आणि दोन हजार एकवीस पासून ते बंद आहे त्यामुळं या लोकांना घर मिळत नाहीत या लोकांनी व्याजाने पैसे काढून त्या ठिकाणी भरले